नमस्कार मित्रांनो, मी Prakashpatil MP Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, आता इलेक्शन येत आहे 2024, तर सर्वांना मतदान कार्डची गरज असेल. ज्यांचे ज्यांचं मतदान कार्ड आलं नसेल किंवा काढलं नसेल त्यांनी फक्त हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. मित्रांनो, फक्त 5 मिनिटांमध्ये तुम्ही मोबाईलमधील मतदान कार्ड काढू शकता आणि तुमचं मतदान यादीमध्ये नावही लावू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो, व्हिडिओला चालू करू. मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो, व्हिडिओ आपण आता चालू करू. नमस्कार मित्रांनो, सर्वात प्रथम आपल्याला प्ले स्टोअरवरती जायचं आहे. प्ले स्टोअरवरती गेल्यानंतर प्ले स्टोअरवरती सर्च मारायचं आहे voter helpline. Voter helpline हे ॲप डाउनलोड मारायचं आहे. डाउनलोड मारल्यानंतर त्याला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला असं वोटर हेल्पलाईनचा पूर्ण आयकॉन दिसेल. इकडे मित्रांनो, तुम्हाला वोटर हेल्पलाईनचं पूर्ण पेज दिसेल. तर आपल्याला काय करायचं आहे, वोटर रजिस्ट्रेशन या केसरी कलरचा जो आयकॉन आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. इथे क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इकडे क्लिक केल्यानंतर पहिलाच form number 6 new voter registration हा आयकॉन दिसेल, त्याच्यावरती परत क्लिक करायचा आहे मित्रांनो. इथं जर तुम्ही लॉग इन केला असाल तर इथं तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकायचा आहे. जर न्यू युजर असाल तर न्यू युजरवरती इथं क्लिक करायचं आहे मित्रांनो. न्यू युजरवरती क्लिक केल्यानंतर इथं तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. इकडे मित्रांनो, नंबर टाकल्यानंतर इथं सेंड OTPवरती क्लिक करायचं आहे. सेंड OTPवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथं OTP जाणार तुमच्या मोबाईल नंबरवरती. मित्रांनो, OTPवरती सेंड केल्यानंतर इथं तुम्हाला इथं पूर्ण पेज येईल. इथं तुमचं नाव, पासवर्ड काय असेल तो इथं टाकायचा आहे. तर इथं फर्स्ट नेम टाकायचा आहे मित्रांनो, जे ज्याचा इलेक्शन कार्ड बनवायचं आहे त्याचं इथं नाव टाकायचं आहे मित्रांनो. मी इथं नाव टाकतोय. इथं सर्व माहिती भरल्यानंतर मित्रांनो, सबमिटवरती क्लिक करायचं आहे. परत मित्रांनो, होम पेजवरती यायचं आहे. इथं परत तुम्ही जो आता मोबाईल नंबर टाकला आणि पासवर्ड टाकला तो इथं परत टाकायचा आहे आणि सेंड OTPवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. मी आता परत पासवर्ड आणि मोबाईल नंबर टाकत आहे. इथं मित्रांनो OTP number टाकायचा आहे. OTP number आलेला आहे. OTP number इथं टाकायचा आहे आता आणि आता लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, परत वोटर रजिस्ट्रेशनवरती जायचं आहे आणि परत 6 नंबर फॉर्मवरती जायचं आहे. इथं तुम्हाला voter helpline, hello guys, welcome, my name is voter Mitra, याच्यावर असा पेज दिसेल. लेटेस्ट स्टार्टवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला इथे दिलेला I मित्रांनो, फॉर्म नंबर 6 वरती आल्यानंतर म्हणजे 6 नंबरचा फॉर्म आहे त्याच्यावरती आल्यानंतर इथे तुम्हाला स्टेप दिलेले आहेत. किती स्टेप दिले आहेत? 1, 2, 3, 4, 5 स्टेप दिले आहेत. 5 स्टेप आपल्याला पूर्ण करायचे आहेत. पहिली स्टेप काय आहे तर इथे तुम्हाला इथं तुमचं स्टेट निवडायचं. स्टेट काय आहे आपलं महाराष्ट्र. महाराष्ट्र इथं टाकायचं आहे. जो महाराष्ट्राचा आहे तो महाराष्ट्र टाकू शकता. त्यानंतर इथं जिल्हा दिलेला आहे. जिल्हा तुमचा काय असेल तो जिल्हा इथं टाकायचा आहे मित्रांनो. जिल्हा मी इथं आता टाकत आहे. जिल्हा टाकल्यानंतर खाली तुम्हाला असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी विचारलेलं, म्हणजे तुमचा मतदारसंघ कोणता आहे तो इथं टाकायचा आहे. तुम्ही मोठ्या माणसांना पण विचारू शकता, तुमचे कोण असेल त्यांना. मी इथं तोही टाकलेला आहे. त्यानंतर तुमची बर्थडेट टाकायची, जन्मतारीख आहे ती जन्मतारीख इथं टाकायची आहे मित्रांनो. त्यानंतर खाली इथं दिलेलं आहे सिलेक्ट डेट ऑफ बर्थ, म्हणजे तुमचे बर्थडेटचे जे डॉक्युमेंट्स काय असेल ते इथं तुम्हाला इथं ॲड करायचं. तर इथं तुम्हाला भरपूर दिले डॉक्युमेंट प्रूफ आहे, बर्थ सर्टिफिकेट आहे, आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, ड्रायव्हिंग लायसन आहे. तर मी इथं आता आधार कार्डवरती मित्रांनो क्लिक करतोय. आधार कार्डवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला ही अपलोड फाईल आहे, याच्यावरती ते फोटो इथं टाकायचा आहे मित्रांनो. तुमची साईन मारून झेरॉक्स इथं द्यायचा आहे. इथं अपलोड फाईलवरती क्लिक केल्यानंतर इथं तुमच्या आधार कार्डवरती एक साईन मारायची आणि इथं अपलोड करायचे मित्रांनो. इथं मित्रांनो आधार कार्ड टाकल्यानंतर इथं नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथं दुसरा स्टेप आहे. दुसरी स्टेप आहे इथं तुम्हाला अपलोड पिक्चर, म्हणजे तुमचं इथं फोटो अपलोड करायचा आहे मित्रांनो. तर आता इथं आपण फोटो अपलोड करणार आहे. फोटो अपलोड झाल्यानंतर मित्रांनो खाली यायचं. खाली आल्यानंतर इथं सिलेक्ट जेंडरवरती क्लिक करायचं आहे. जर तुम्ही फिमेल असाल फिमेल, मेल असाल तर मेल. इथं मी फिमेलचं बनवतं तर फिमेल. इथं नाव टाकायचं आहे. नाव कसं टाकायचं आहे तर मित्रांनो तुमचं पहिलं नाव टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर तुमच्या वडिलांचं नाव किंवा तुमचं मिस्टर असतील, नवऱ्याचं नाव असेल ते इथं तुम्हाला इथं टाकायचं आहे. आता मी इथं नाव टाकत आहे मित्रांनो. मित्रांनो खालच्या बॉक्समध्ये ते आपोआप मराठीमध्ये ट्रान्झॅक्शन होऊन जाईल. इथं मेघा प्रकाश इथं आलेलं आहे. तर त्यानंतर सरनेम टाकायचं आहे. सरनेम तुमचं जे आहे ते इथं टाकायचं आहे मित्रांनो. इथं सरनेम टाकल्यानंतर मित्रांनो खाली ते आपोआप मराठीमध्ये होऊन जाणार आहे. खाली तर आता आपल्याला आधार नंबर डिटेल्स म्हणजे तुमचा आधार नंबर इथे द्यायचा आहे. तो आधार नंबरवरती क्लिक करायचा आहे. इथं आधार नंबर टाकायचा आहे मित्रांनो. आता आपल्याला आधार नंबर टाकल्यानंतर इथं मित्रांनो खाली बॉक्स दिले आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं नाही. हा रेड कलरचं जे नावं दिलेलं आहे तिथं काही करायचं नाही. खाली यायचं आहे. इथं मोबाईल नंबर द्यायचा आहे. मोबाईल नंबर इथं टाकायचा आहे तुमचा. ज्याचं तुम्ही मतदान कार्ड बनवताय त्याचा इथं मित्रांनो मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर मित्रांनो खाली ईमेल ID टाकलेला आहे. जर तुमच्याकडे ईमेल ID टाकायचा असेल तुम्हाला तर ईमेल ID इथं टाकू शकता मित्रांनो. इथं ईमेल ID टाकतो मी आता. इथं ईमेल ID टाकल्यानंतर मित्रांनो खाली यायचं आहे. खाली इथं तुम्हाला परत ईमेल ID विचारले रिलेटिव्ह, तर इथं तुमचा ईमेल ID टाकलेला आहे, त्यामुळे खाली रिलेटिव्हचा टाकायचा नाही मित्रांनो.
परत खाली या, खाली आल्यानंतर मित्रांनो इथं डिजेबिलिटी लिहिलेलं आहे, म्हणजे तुम्ही जर अपंग असाल तर ह्याच्यामध्ये जे ऑप्शन आहे ते तुम्ही क्लिक करू शकता. आल्यानंतर मित्रांनो डिटेल्स ऑफ फॅमिली, म्हणजे तुमच्या घरामध्ये कोणाचं जर मतदान कार्ड असेल तर मतदान कार्ड असेल तर त्याचं इथं नाव चॉईस करायचं आहे. फादर, मदर, हजबंड कोण असेल तुमच्या घरामध्ये त्याचं इथं हे करायचं आहे. त्यानंतर तिथं खाली नेम ऑफ फॅमिली मेंबर, म्हणजे ज्याचं मतदान कार्ड आहे त्याचं नाव इथं टाकायचं आहे मित्रांनो. आणि इथं खाली आहे इपिक नंबर, इपिक नंबर खाली टाकायचा आहे. इपिक नंबर म्हणजे मित्रांनो जे मतदान कार्डावरती नंबर असतो, जसा आधार कार्डला नंबर असतो तसाच मतदान कार्डला नंबर असतो, तो नंबर इथं टाकायचा आहे आणि नेक्स्टवरती क्लिक करायचा आहे. मित्रांनो नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर शेवटची स्टेप आहे ती म्हणजे डिक्लेरेशन फॉर्म, तो भरायचा आहे मित्रांनो. इथं तुम्हाला स्टेट टाकायचा आहे महाराष्ट्र, आणि जिथं तुमचा जिल्हा इथं खाली जिल्ह्याचे दिलं आहे, जिथं जे तुमचा जन्म झाला आहे तो जिल्हा टाकायचा आहे आणि विलेज म्हणजे जिथं ज्या गावामध्ये तुमचा जन्म झाला आहे त्या गावचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर खाली दिलं सिलेक्ट ऑफ डेट, म्हणजे तुम्ही जो ॲड्रेस टाकलेला आहे, हे बघा I am already resident of the address, तर इथं ॲड्रेस जो टाकलेला आहे तुम्ही, जो आता मतदान कार्डला जो ॲड्रेस ते तिथं किती वर्षापासून राहत आहे ते इथं तारीख टाकायची आहे आणि इथं या बॉक्सवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो मी इथं सर्व माहिती भरत आहे. इथं डेट टाकल्यानंतर मित्रांनो खाली यायचं, खाली आल्यानंतर इथं ॲप्लिकेशन नेम म्हणजे ज्याच्या नावानं तुम्ही मतदान कार्ड काढताय त्याचं नाव बरोबर आहे का बघायचं आहे आणि पॅलेस ऑफ ॲप्लिकेशन जिथून तुम्ही हे करताय ऑन फॉर्म भरताय तो तिथला पॅलेस टाकायचा आहे. त्यानंतर नेक्स्टवरती डनवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. डनवरती क्लिक केल्यानंतर इथं तुमचा फॉर्म नंबर 6 हा एकदा चेक करून बघायचा आहे, तुमचा फॉर्म भरलेला बरोबर आहे का, इथं सर्व माहिती एकदा चेक करायची आहे. जर चेक असेल तर मित्रांनो परत नेक्स्टवरती क्लिक, कन्फर्मवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. इथं परत एकदा तुमचा सर्व माहिती बरोबर आहे का चेक करा, नाव तुमचं ॲड्रेस सर्व बरोबर असेल तर कन्फर्मवरती क्लिक करायचं आहे. कन्फर्मवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला thank you म्हणून असं तुम्हाला पेज दिसेल. तर थँक्यूच्या खाली मित्रांनो रेफरन्स ID number आहे. हा रेफरन्स ID मित्रांनो तुम्ही लिहून घ्या किंवा कॉपी करून ठेवा किंवा स्क्रीनशॉट काढा. हा रेफरन्स ID तुम्हाला महत्त्वाचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवीन मतदान कार्ड कसं काढायचं मोबाईलवरून ते त्याच्याविषयी थोडक्यात माहिती दिली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय मित्रांनो.